नमस्कार, जय श्रीराम. या नवरात्रीमध्ये आपल्या सर्व इच्छा, मनोकामना तसेच अडकलेले कामं पूर्ण व्हावे आणि देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी मी आपल्याला एक अत्यंत प्रभावी अशी एक मंत्र साधना सांगणार आहे. तर ही मंत्र साधना कशी करावी ते आपण आता बघणार आहोत. तर नवरात्रीचे दहा दिवस रोज सकाळी स्नान करून आपल्याला या मंत्र साधनेला बसायचे आहे. ही साधना घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकता. आपल्या घरामध्ये जिथे घट मांडले आहे, देवीचे फोटो आहे, अशा ठिकाणी त्याच्यासमोर बसायचे आहे. त्यानंतर आपली मनातील इच्छा ही देवीला बोलायची आहे आणि या मंत्राचा एकशे आठ वेळा कमळगठ्ठ्याच्या माळेने जप करायचा आहे. मंत्र हा व्हिडिओच्या शेवटी आपल्याला दिलेला आहे. असे म्हणतात, आईकडे मागितले की सर्व आपल्याला मिळते. मग या आपल्या घरातील देवी आईकडे, कुलस्वामिनीकडे सर्व काही देण्याची शक्ती आहे. तर आपण मागून तर बघा, सर्व आपल्याला मिळणारच आहे. तसेच हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, म्हणजे त्यांचे देखील आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Kundan Joshi, Lakshmi Vastu.